नमस्कार माझ्या सर्व हृदयस्थ मित्रांना जय शिवराय. आज आपण विषय आज आपण विषय घेतला आहे तो म्हणजे बदअमल. बदअमल म्हणजे नक्की काय? विनयभंग आहे की व्यभिचार आहे की अतिप्रसंग आहे की बलात्कार आहे? हा संशोधनाचा विषय आहे. कारण बदअमल बाबत इतकी कठोर शिक्षा बरं स्त्रीने किंवा पुरुषाने किंवा त्यांच्या घरच्यांनी केलेल्या तक्रारीच्या आधारावर तक्रार नोंदवल्या जाईल किंवा शिक्षा होईल, पण बदअमल याचा नक्की अर्थ काय आहे ते अजूनही माहीत नाही. याबाबत आपले मत काय आहे? बदअमल म्हणजे नक्की काय? आपणास माहीत असलेली इतिहासातील झालेले बदअमल कमेंटच्या माध्यमातून लिहा. पुरुष स्त्रियांवर बदअमल करायचे किंवा स्त्रिया पुरुषांवर बदअमल करायचे, या सर्व माहितीसह हा व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. मी राजा महाराज, आपले राजा महाराज चॅनल आपण सबस्क्राईब करता, त्याला शेअर करता, त्याला लाईक करता. धन्यवाद. रांझ्याचा पाटील, त्याचं नाव आहे बाबाजी बिन भिकाजी गुजर. सोळाशे शेहेचाळीस ची गोष्ट आहे. बाबासाहेब पुरंदरेने तो प्रसंग रंगवलाय. सदर भरली होती, जिजाऊ आऊसाहेब सदरेवर होत्या, उजव्या बाजूला शिवबा बसले होते, डाव्या बाजूला पंत फडणीस हशम नवीस बसले होते. आणि एका शेतकऱ्यानं गाराणं घातलं की आऊसाहेब रांझ्याच्या पाटलानं माझ्या मुलीचा बदअमल केला. जिजाऊंच्या जिजाऊ आऊसाहेबांच्या तळपायाची आग मस्तकात गेली, पण अत्यंत शांत आणि संयमी वृत्तीने जिजाऊ आऊसाहेबांना त्या शेतकऱ्याकडे पाहत म्हणाल्या, तुमचा न्याय निवाडा शिवबा करतील. सदरेवरून उठता उठता शिवबाकडे पाहत म्हणाल्या, असा साप तुमच्या राज्यात पाटीलकीवर असावा? आणि आत चालल्या गेल्या. शिवबा म्हणाले, पंत, त्या बाबाजी पाटलाला आमच्या न्यायासनासमोर हजर करा आत्ताच्या आत्ता. पंतांनी दोघ जण पाठवले. ते म्हणाले, पाटील राजांनी बोलवलंय. तो म्हटला, अरे जा, नाही येत म्हणून सांग, जा. पंतांनी मग पन्नास पाठवले. करकचून आणला, डुकरासारखा बांधून न्यायासनासमोर उभा केला. न्याय प्रक्रिया चालली, गुन्हा सिद्ध झाले. शिवबा म्हणाले, पाटील तुमचा गुन्हा सिद्ध झालाय. त्यांनी इकडं बघितलं, तिकडं बघितलं. तो म्हणाला, दया दाखवा महाराज, दया दाखवा, पुण्यांदा हे घडणार नाही. शिवबा म्हणाले, तुमच्यावर दया दाखवणं हा सुद्धा गुन्हा ठरन. स्त्री ही मराठ्यांच्या देवाऱ्यातली देवता, ती कुठल्याही जाती धर्माची असो, तिच्यावर बलात्कार मग रामायण वाचायचं कशाला, रामराज्य हवं कशाला? भैरोजी, या हरामखोराचे दोन्ही हातपाय कलम करा आत्ताच्या आत्ता.
लक्षात घ्या, बदअमलसाठी काहीतरी मोठाच गुन्हा झाला असेल. आता पुरावा सांगतो, कारण हे सर्व काल्पनिक होतं. अजरक्त खाने राजश्री शिवाजीराजे दाम दौलत व बजा हुमीद कारकुनान व देश कुलकर्णी या तर्फे खेडेबारे बिदान सुरुसन सीत आरबे अलप बाबाजी बिन भिकाजी गुजर मोगदम मौजे रांजे तर्फे यासपासून काही बदअमल झाला. हे हकीकत हुजूर साहेबांपाशी विदित झाली. बाबाजींचे हातपाय तोडून दूर केला. ते वक्ती सोमाजी बिन बनाजी गुजर याने तीनशे होन करार करून बाबाजीस हाती घेतले. मौजे रांजे तर्फे मजकूरची मोकदमी सोमजी बिन बनाजी गुजर याने दुमला करून म्हणजे नूतनीकरण करून याचपासून दिवाण दिवाण शेरनी दोनशे होन करार करून देऊन मोकदमी यास दिली. म्हणजे त्याचा एक नातेवाईक आहे, त्याचं पालन पोषण करण्यासाठी दिलं असं पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. आश्चर्य वाटते मला की बदअमलसाठी हातपाय तोडण्याचा गुन्हा काहीतरी नक्कीच मोठा गुन्हा या बाबाजी पाटलांनी केलेला असेल. आता तो नक्की काय आहे, तो व्यभिचार आहे की अजून काय आहे, हे संशोधना अंतीच ते सापडेल, कारण ते संशोधन आता पुढे व्हायला पाहिजे. आता दुसरे प्रकरण आहे मोसेखोऱ्यातील सहा गावचा कुलकर्णी, ज्याचे नाव आहे रंगोजी त्रिमल वाकडा, हा हवाई नावाच्या स्त्रीची सिंदलकीचा अंमल केला, म्हणजे बदअमल करून गयार झालाय, म्हणजे गायब झालाय. आणि म्हणून त्या गावचे कुलकर्णी महादाजी शामराज याला विकत दिले आहे. इथेही पैशाचा व्यवहार आहे. हिंदवी स्वराज्यामध्ये देणं झालं घेणं झालं, स्वराज्याचा काही घाटा होत नाही. आता साधा बदअमल केला तरी शिवबा राजे हातपाय तोडतात, म्हणून हा रंगोजी त्रिमल पळाला. कुठे पळाला? चंद्राईत पळाला, चंद्रराव मोऱ्यांच्या जावळीत पळाला. पण एवढा घाबरला, साधा पाला पाचोळा वाजला तरी त्याला तरतरून घाम यायचा. एकदा वाऱ्याने खाडकन दरवाजा वाजला, पडलं ना हृदय बंद. त्याला वाटलं शिवबाचे लोक आले. आधुनिक भाषेमध्ये हार्ट अटॅक. आता पुरावा सांगतो. अकरा डिसेंबर सोळाशे बावन्न मोसे खोऱ्यातील सरदेशमुखांना आलेले पत्र आहे. सिंदलिकीचा गुन्हा करून पळून गेलेला आणि नंतर मयत झालेला रंगोत्रिमल याची सा गावची कुलकर्णी रिकामी झाली आहे. त्याला अपत्य नाही आहे. त्याचे भाऊबंद आधी दुष्काळात मेले, म्हणून त्याची कुलकर्णी अमराजी निळकंठ करंजकर यांना दिले आहे. यासाठी त्यांना तशी खुर्दकती दिले आहे. आता तिसरे प्रकरण, जाळगाव तर्फेचा हवालदार श्यामजी आवजी याला पाठवलेल्या पत्रामध्ये तारीख आहे एक जून सोळाशे पंच्याहत्तर. एका स्त्रीने बदअमल केल्याचा उल्लेख या पत्रात आहे. तिला काय शिक्षा झाली याचा उल्लेख नाही.
हे सर्व गजानन भास्कर मेंदळे यांच्या पुस्तकात आहे. आता चौथे प्रकरण, शिवबानी बदअमल करणाऱ्या स्वतःच्या सरदाराचे डोळे काढले. त्याचे नाव आहे सकोजी गायकवाड. सोळाशे अठ्याहत्तर ते महाराजांच्या पत्नी सकवारबाई साहेबांचे भाऊ होते. बेलवडीच्या मल्लम्माने राजांना दुवा दिला. त्या बाईने कानडीतून शिवाजी मल्लम्मा समरोत्सव हे काव्य रचून घेतले. आता लक्षात घ्या, आता शिवकाळानंतरची काही उदाहरणे आहे. कल्याणच्या सुभेदाराच्या वह्या सतराशे एकसष्ट सतराशे बासष्ट याच यात एका विधवा स्त्रीने एका इस्माबरोबर बदअमल केला, त्याचा न्याय निवाडा चालला. शेवटी न्याय देणाऱ्या व्यक्तींनी दोघांनाही पंचवीस पंचवीस रुपये भरण्याचा आदेश दिला आणि तो दोघांनीही भरला, असा उल्लेख आहे. हे मामला सोळाशे अठ्याहत्तरचा आहे, पान क्रमांक एकशे वीस एकशे एकवीस वर हे दिलेलं आहे. आर्थिक आणि पेशवेकालीन सुद्धा बदअमलचे काही मामले, पेशवेकालीन सामाजिक आर्थिक पत्र व्यवहार सोळाशे अठ्याहत्तर, पान क्रमांक एकशे वीस एकशे एकवीस, तारीख पाच जून सोळाशे अठ्ठेचाळीस, एका मुलीने एका पुरुषासोबत बदअमल केला. एक अजून बदअमलचा मामला, एका इस्माने एका स्त्रीवर बलात्कार केल्यामुळे संभाजी आंग्रे यांनी त्याचा शिरच्छेद केला आणि त्या स्त्रीला शुद्ध करून घ्यावे असे चार ऑक्टोबर सतराशे चौतीस या तारखेचे एक पत्र करा कराडच्या ब्रह्मवृंदास पाठवले होते. आणि त्या इस्माचे नाव होते मलिक अब्दुल्ला मुसलमान आणि त्या स्त्रीचे नाव होते सावित्री. स्त्रियांचा मान हा आऊसाहेबांच्या बरोबरीचा होता, म्हणूनच कल्याणच्या सुभेदाराची सून आई म्हणून महाराजांनी वापस पाठवली. काफी खान आणि इतर इतिहासकारांनी छत्रपती श्री शिवाजी महाराजांबद्दल त्यांच्या स्त्री दाक्षिण्याबद्दल भरभरून लिहिले आहे. समाजातील ही कीड संपवण्यासाठी चौरंगा केल्याशिवाय पर्याय नाही. बलात्काराला भर चौकात आणून त्याचे हातपाय तोडणे हा एकमेव इलाज आहे आणि हा शिवछत्रपतींनी सांगितलेला इलाज आहे. जर सोळा वर्षाचा तरुण केवळ बदअमलसाठी इतकी कडक शिक्षा करू शकतो, याला वाघाचं काळीज लागतं, कारण शिक्षा देण्यासाठी आणि अंमलात आणण्यासाठी आज चौरंग सारखी शिक्षा देणारं धाडस देशाच्या न्यायव्यवस्थेत नाही. निर्भया हत्याकांड, रिपोर्टर बलात्कार, डॉक्टर बलात्कार, कोपर्डी बलात्कार झाले, किती किती अजून मोजू? याचा अर्थ आमच्या संविधानातील मर्यादा व दुबळी न्यायव्यवस्था. इथे सराईत गुन्हा करणाराही अनेक वर्ष जगतो, अजूनही वेळ गेलेली नाही. शिवरायांचा आपण शिवरायांना आपण राष्ट्रपुरुष मानतो. शिवछत्रपतींची आदर्श न्यायव्यवस्था सुरू करा. भविष्यात बलात्काराचा विचारही कोणाच्या मनाला शिवणार नाही.
मी इथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याला शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींना सांगा. मी पुन्हा भेटायला येतो. जय शिवराय.